नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गळू असताना मी हा किस्सा अनेकदा सांगितलेला आहे. गळू असतात, फोड असतात, हे नेमके अवघड जागी येतात आणि अवघड जागी आल्यामुळे आपली त्या भागातली जी त्वचा असते, चामडी असते, ती ताणली जाते आणि त्यामुळे ठुसठुसत राहतं आणि त्या फोडाला किंवा त्या गळू असतं त्याला हात आपल्याला लावता येत नाही, इतकं ते जास्त वेदनामय असतं, यातनामय असतं. पण गंमत अशी असते की ते गळू, त्याचं जे टोक असतं, शिखर असतं, त्याच्या अलीकडे अर्धा इंच दोन सेंटीमीटरवर तुम्ही त्वचेला बोट लावलं तर गुदगुल्या होतात. ती ताणली गेलेली त्वचा ही इतकी संवेदनशील झालेली असते की तिथे हात लावलं की गुदगुल्या होतात आणि म्हणून तिकडे दुखतंय तिकडे हात लावायची इच्छा नसली की आपण अलीकडे कुठेतरी एक हात लावतो आणि गुदगुल्यांची मजा घेत असतो. अलीकडे राजकीय विश्लेषणामध्ये असं गळू खाजवणं किंवा खाजवून खरूज काढणं याला डिबेट किंवा परिसंवाद म्हणतात, राजकीय परिसंवाद. आणि तसा परिसंवाद चालू आहे. महापालिका निवडणुकीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचं कसं भाजपने नुकसान केलं यावर रसभरीत चर्चा चालू आहेत. निवडणुकांचे निकाल लागता लागता राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या महायुतीचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस हे दावोसला निघून गेले आणि ते येईपर्यंत मुंबई किंवा इतर महापालिकांचे जे महापौर व्हायचे आहेत त्या महापौराविषयी काही निर्णय होत नाहीये. कुठे कुठे युती म्हणून महापौरपद मिळवलं जाणार किंवा कुठे कुठे शिंदे आणि शिव भाजप हे आपले स्वतंत्रपणे महापौर बसवणार. आता पुणे किंवा पिंपरी चिंचवड या दोन महापालिकांमध्ये भाजपला स्वतंत्ररित्या बहुमत मिळालेलं आहे. ठाण्यामध्ये शिंदे गटाला किंवा शिंदेच्या शिवसेनेला स्वबळावर बहुमत मिळालेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा मुंबईमध्ये युतीमधले शिवसेना आणि भाजप हे एकमेकावर परस्परावलंबी आहेत आणि त्यामुळे तिथले महापौर कोण होणार? इतर कुठे आता विरार वसई, विरार वसईमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला स्वतंत्रपणे बहुमत मिळालंय, तिथे त्यांना कोणाच्या मदतीची गरज नाहीये आणि त्यांचाच महापौर होणार आहे. आणखीन कुठे चंद्रपूर असेल, सगळी घालमेल चालू आहे.
आणि अशा वेळेला अजूनही शिंदे गटाने किंवा याने मुंबई महापालिकेच्या निवडून आलेल्या नगरसेवकांचा गट कल्याण कोकण आयुक्तांकडे कसा रजिस्टर केलेला नाही आणि त्यामुळे त्यांच्यात कसे वाद आहेत. किंबहुना गेल्या विधानसभा निवडणुका संपल्यापासून सातत्याने एक बातमी शिळी इतकी शिळी झाली की तिला आता दुर्गंधी यायला लागली, तरीही त्या दुर्गंधी येणाऱ्या शिळ्या कढीला ऊत आणण्याचं आणि त्यासाठी नवनवे मसाले टाकून फोडणी देण्याचं काम मीडियामध्ये, पत्रकारांमध्ये जोराजोरात चालू आहे. ताजा ताजा तडका लागाय. अशा थाटात हे पत्रकार चर्चा रंगवत असतात की शिंदे आणि फडणवीस यांच्यातून विस्तव कसा जात नाही. पण गंमत अशी असते, हे दोघेही ज्या आगीत लाकडं टाकतात, तेल ओततात, त्यामध्ये बिचारी मविआ किंवा उबाठा हे होरपळून जात असतात. आगीत लाकडं टाकणारे कोण आहेत? शिंदे आणि फडणवीस. आणि त्यांच्यामधून विस्तव जात नाही. ठीक आहे, विस्तव जाण्याची गरज पण नाही, पण ते दोघे आगीत जी लाकडं टाकतात त्याच्यात तुमचे लाडके होरपळून जात आहेत, ही तर वस्तुस्थिती आहे ना. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला आपले पाच नगरसेवक निवडून आणता आले नाही, चर्चा त्याची होत नाही. बाळासाहेबांचं सगळ्यात जास्त प्रेम हे ठाणे शहरावर होतं असं कौतुकाने सांगायचं, पण त्या ठाणे शहराच्या महापालिकेमध्ये आज उद्धव गटाचे पाच नगरसेवक निवडून येऊ शकलेले नाहीत. इतकं आपल्या पित्याचा वारसा उद्धव ठाकरे यांनी बुडवलेला आहे, पण त्याच्यावर चर्चा करायची नाही. तिथे एकनाथ शिंदेनी भाजपला कसा शह दिलेला आहे, भाजपला सोबत ठेवलं पण स्वबळावर बहुमत आणलं आणि मुंबईत युती असताना सुद्धा भाजपचं बहुमत हुकलं. आणि आता कसं भाजपचे एकोणनव्वद नगरसेवक हे शिंदे नावाच्या खुंटीला टांगलेले आहेत आणि लटकट लटकट रडारड चालू आहे, याच्यावर डिबेट करायची, याला राजकीय डिबेट म्हणतात. असो, काल परवा मग सांगितलं काय जात होतं की जोपर्यंत दावोसला गेलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परत देशात येत नाहीत, मुंबईत येत नाहीत, तोपर्यंत हा महापौर पदाचा तिढा कुठलाही सुटणार नाही, ना मुंबईचा ना इतरत्रचा. पण इतरत्रचा तिढा नाहीये. वसई विरारला जर तुमचे हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाला एक पक्षीय बहुमत मिळालंय, त्यांना फडणवीसांची परवानगी घ्यावी लागत नाही आपला महापौर बसवायला. किंवा नागपूर असेल, पुणे, पिंपरी किंवा मीरा भाईंदर, तिकडे भाजपला स्वबळावर बहुमत मिळालेलं आहे, तिथे शिंदेशी समन्वय साधून वगैरे महापौर ठरवण्याची गरज नाहीये. ठाण्यामध्ये शिंदेना फडणवीसांच्या परवानगीची गरज नाहीये.
सगळा जो तिढा आहे तो मुंबईसाठी आहे आणि त्याच्यामध्ये कितीही एकाच युतीत असलेले पक्ष एकमेकाशी बार्गेन करणार. आपलं नाव निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार चेहरा म्हणून घोषित करा, यासाठी उद्धव ठाकरे किती गयावया करत होते. सोनिया गांधी असोत, राहुल गांधी असोत, यांच्या पायऱ्या झिजवायला सुद्धा जाऊन जाऊन आले, पण त्यांनी दार उघडलं नव्हतं, आठवतं? तेव्हा हे सगळीकडे चालतं, एका परिवारात चालतं, एका कुटुंबात चालतं, एका घरात चालतं, एका छताखाली चालतं. मग इथे तर शिवसेना हा अखंड एक वेगळा पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा एक स्वतंत्र पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. तेव्हा ते दोघं गुण्यागोविंदाने नांदले पाहिजे. कशी गंमत आहे बघा, शिंदे आणि फडणवीस हे गुण्यागोविंदाने नांदले पाहिजेत आणि उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर एकमेकाला शिव्या शाप दिले. काँग्रेसने थेट राज ठाकरे कशाला, आम्हाला उद्धव ठाकरे पण नको, इतकं अपमानास्पद शब्द वापरले तरी चिंता नाही. काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांच्यामध्ये शिवीगाळ झाली तरी ते किती छान नांदतायत हो, कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे हो. आणि शिंदे आपल्या गावी गेले किंवा सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषद प्रचाराला गेले तरी बघा ते रुसून गेले. शिंदे फडणवीस काय नांदत नाही हे सांगण्याची इतकी हौस आहे. आणि मग त्यातून कधी ना कधी शिंदे चिडतील, शिंदे डिवचले जातील आणि मग फडणवीस शिंदे यांच्यामध्ये तुंबळ युद्ध चालू होईल. यासाठी आषाढभूतपणे चाललेली जी पत्रकारिता आहे ती बघितल्यानंतर मला त्या आषाढभूत कोल्ह्याची आठवण येते. ही सगळी जी फडणवीस शिंदे यांच्यातल्या भांडणाची चर्चा चालते ना, ती पंचतंत्रात पण येऊन गेलेली आहे. पंचतंत्रामध्ये तो लबाड कोल्हा असतो, लबाड कोल्हा असतो, तो बघतोय का कावळ्याने पाण्यात डुबकी मारून मासा पकडलाय आणि पकडलेला मासा चोचीत घेऊन तो कावळा एका फांदीवर बसलेला आहे. त्याची चोच उघडली आणि मासा खाली पडला तर आपल्याला आयता मिळेल, अशी जी आषाढभूतपणा त्या कोल्ह्यामध्ये असतो त्यापेक्षा आजच्या Marathi पत्रकारितेतल्या चर्चा किंचितही वेगळ्या नाहीत. कधी एकदा शिंदे फडणवीस यांचं बिनसतं आणि मग तो कोल्हा असतो त्या गोष्टीतला, तो कावळ्याला सांगतो, अरे तुझा सुंदर सूर आहे रे, तानसेन पण तुझ्या घरी भांडी घासायला येत असेल का धुणी धुवायला येत होता, जरा गाऊन दाखव ना.
म्हणजे कावळा असल्या मूर्खपणाच्या गोष्टी ऐकून गाणं गायला लागेल, त्याची चोच उघडेल आणि त्या चोचीतून पडणारा मासा आपल्याला आयता मिळेल, हा जो आषाढभूतपणा आहे हा Marathi मीडियामधल्या चर्चेमध्ये आपल्याला सहज दिसू शकतो, बघता आला पाहिजे. आणि त्यासाठी मग शिंदेकडे आमदार गेले असतील, शिंदेकडे नगरसेवक गेले असतील, पण केडर सगळ्याच्या सगळ्या शाखा सगळ्याच्या सगळ्या आरोग्य सेवा अँब्युलन्स सगळ्याच्या सगळ्या उद्धव ठाकरेंकडे असं छाती ठोकून सांगणारे जे होते त्यांना उद्धव ठाकरेंचं गाडं हे पासष्ट नगरसेवकापर्यंत का अडलं आणि ज्यांच्याकडे केडर सुद्धा नव्हतं अशा एकनाथ शिंदेना एकोणतीस नगरसेवक मुंबईत का निवडून आणता आले? जितकी परिस्थिती ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची वाईट होती त्यापेक्षाही मुंबईत शिंदेची परिस्थिती किती वाईट आहे याची वर्णनाच्या वर्णन करण्यात महिनोन महिने गेले या Marathi मीडियाचे. आणि तरीही एकनाथ शिंदेनी मुंबईत एकोणतीस नगरसेवक निवडून आणले. उद्धव ठाकरेंना त्यांची भक्कम परिस्थिती ठाण्यात होती. आनंद दिघेंचे पुतणे, राजन विचारे असे एकापेक्षा एक दिग्गज ठाण्यातले मोठमोठे लोक उद्धव ठाकरेंच्या सोबत होते आणि तरीही उद्धव ठाकरेंना पाच नगरसेवक निवडून आणता आले नाही. हे ज्यांच्या मेंदूत शिरत नाही ते कधीतरी सांगतात की बघा एकनाथ शिंदेचा मुंबईत पराभव झालेला आहे, इथे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी आपले किल्ले राखलेले आहेत, बाले किल्ले राखलेले आहेत. पण तेच लोक जेव्हा भाजप आणि शिंदे हा विषय येतो तेव्हा शिंदेनी कशी अडवणूक केलेली आहे, शिंदेमुळे भाजप कसा जिंकू शकलेला आहे, अदरवाईज भाजपला एवढं पण आणता आलं नसतं, लगेच बाजू पलटी. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषेत सांगायचं ते या पत्रकारांना बाले आणि किल्ला हा विषय माहिती नसावा. असं जेव्हा बाले किल्ले बाले किल्ले अशी भाषा संयुक्त महाराष्ट्र समितीकडून बोलली जायची तेव्हा बाळासाहेब म्हणायचे, अरे किल्ले केव्हाच गेले, तुम्ही राहिलात बाले. बाले याचा अर्थ शिमग्याला आणि मुंबईत बाणकोट विभागातले जे गडीकाम करणारे मुंबईत लोक होते ते नाच करायचे, त्याला बाल्या डान्स म्हटला जायचा आणि ते बाले नाचतात म्हणून तो बाल्या डान्स असायचा. तर बाले हे त्या अर्थाने बाळासाहेब म्हणाले होते, तुम्ही राहिलात ते फक्त छुनछुन नाचणारे राहिलाय, किल्ले नाहीत तुमच्याकडे, असं बाळासाहेबांना म्हणायचं होतं. आणि नेमकी तीच अवस्था आजच्या पत्रकारितेमध्ये दिसते. त्यांना बाले पण कळत नाहीत, किल्ले पण कळत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी किल्ले राखले, बाले किल्ले राखले. मग एकनाथ शिंदेचे एकोणतीस आले ते कोण आहेत? काले किल्ले आहेत.
असो, हे असलं करून आपण शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये विष कालवू शकतो, त्यांचे जे मित्रत्वाचे संबंध आहेत त्यामध्ये बाधा आणू शकतो, ही जी मराठी पत्रकारांची आशा आहे. आणि त्यामुळे कारण नसताना शिंदे बघा तुम्हीच मुंबईचे किंगमेकर आहात म्हणून चढवायचं आणि मग शिंदे त्यांच्या डोक्यात हवा जाईल आणि मग ते भाजपची गोची करतील आणि मग उद्धव ठाकरे खुश होऊन मराठी पत्रकारांची पाठ थोपटतील. असला आषाढभूतपणा आहे, त्यातून हे विषय आणि अशा चर्चा रंगतात. पण या पत्रकारांनी लक्षात ठेवावं की शिंदे म्हणजे उद्धव ठाकरे नाहीत, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे नाहीत. किती उद्धव ठाकरेंनी बोलावं, माझा बाप चोरला, माझा बाप चोरला. हो, शिंदे यांच्या पक्षाच्या प्रत्येक पोस्टरवर आणि बोलण्यात सुद्धा बाळासाहेब ठाकरे हे नाव असतं. बाळासाहेब ठाकरे हा आमचा वैचारिक जन्मदाता आहे हे मोठ्या अभिमानाने एकनाथ शिंदे सांगतात. त्यामुळे आपणही बाळासाहेबांचा वारसा चालवतो असंही ते सांगतात. त्यामुळे वैचारिक पिता बाळासाहेब ठाकरे असले तरी एकनाथ शिंदे हे एकनाथ आहेत, उद्धव शिंदे नाहीत. आणि उद्धव ठाकरे तर त्याहून नाहीत. पवारांनी यावं किंवा आणखी पत्रकारांनी हरभऱ्याच्या झाडावर चढावं आणि सर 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 आपण नारळाच्या झाडावर चढतोय अशा पद्धतीत जे उद्धव ठाकरे उतावळे होऊन हरभऱ्याच्या झाडावर चढतात त्याचा मागमूस तुम्हाला एकनाथ शिंदेमध्ये सापडणार नाही. त्या माणसामध्ये कमालीचं धैर्य आहे, कमालीचा संयम आहे, प्रतीक्षा करण्याची क्षमता आहे, चिकाटी आहे. आणि राज ठाकरे म्हणतात त्यापेक्षाही अनेक पटीने लवचिकता आहे. तो एकनाथ शिंदे असल्या भुरट्या पत्रकारांच्या बातम्यांनी हुरळून जाईल आणि भाजपशी आपले संबंध विस्कटून घेईल आणि आपल्या पक्षाचा आणि आपल्या नेतृत्वाचा पार बोरे वाजवून घेईल अशा मूर्खांच्या नंदनवनात जे वागतात त्यांनी एक लक्षात घ्यावं, एकनाथ शिंदेनी वैचारिक बाप चोरला असेल पण शिंदे हे शिंदे आहेत, उद्धव ठाकरे बिलकुल नाहीत, बिलकुल नाही. आणि हा मोठा फरक लक्षात घेतला पाहिजे. जमिनीवरून एकनाथ शिंदे हा जमिनीवरून आलेला कार्यकर्ता आहे. जमिनीत आधी पाळ तुम्ही बघितलं ते बीज, त्याला अंकुर फुटतो, तो अंकुर आधी जमिनीत जातो.
आणि मग जमिनीत पाळं मुळं घट्ट केली की वरच्या डाळी उघडतात, दलं उघडतात आणि त्यातून पानं बाहेर येतात. एकनाथ शिंदे हा तसा पाळं मुळं रुजलेला कार्यकर्ता आणि नेता आहे. उद्धव ठाकरेंसारखा उतावळा नाही. आणि त्यामुळे तुम्ही किती हरभऱ्याच्या झाडावर चढवा, तुम्ही किती खोटं नाटक कौतुक करा, म्हणून आपण शून्यातून जे आपल्या पक्षाचं आणि बाळासाहेबांच्या वारशाचं विश्व फुलवलेलं आहे आणि विस्तारलेलं आहे, ते एकनाथ शिंदे मातीमोल अजिबात करणार नाही, अजिबात करणार नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंनी बाप चोरला म्हणावं, पण एकनाथ शिंदेनी बाप चोरलेला नाही, विचार चोरलेला आहे. आणि चोरला असंही म्हणता येणार नाही, कारण उद्धव ठाकरेंनी जो त्यागलेला होता, फेकून दिलेला होता, उकिरड्यावर फेकून दिलेला होता पित्याचा वारसा, वैचारिक वारसा, तो घेऊन एकनाथ शिंदे आपली राजकारणाची वाटचाल करतायत. आणि ती वाटचाल करताना आपल्याला मदतनीस ठरू शकणाऱ्या आणि जागोजागी उपयुक्त ठरणाऱ्या भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना लाथाडून पत्रकारांची हौस पूर्ण करायची म्हणून एकनाथ शिंदे काही करणार नाही. त्यासाठी तुम्हाला उद्धव ठाकरेंचीच आराधना करावी लागेल. अजूनही उद्धव ठाकरेंना बुडवावं लागेल, नाहीतरी उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा, आपल्या पित्याचा वारसाचा नाश नाश करताना पत्रकारांचीच हौस भागवलेली आहे. जे लोक आयुष्यभर शिवसेनेच्या विरुद्ध लिहित गेले, बोलत गेले, वागत गेले, ते आज उद्धव ठाकरेंवर फिदा आहेत. त्यांची हौस फिटली आहे आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या पित्याची शिवसेना बुडवली. असं बाप चोरला हा आरोप होत असला तरी एकनाथ शिंदे म्हणजे उद्धव ठाकरे नाहीत एवढं जरी लक्षात घेतलं तरी खूप झालं, अक्कल ठिकाणावर येईल. मित्रांनो, आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.